सर्व वारकऱ्यांच्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं कोल्हे साहेबांना धन्यवाद देतो. स्टेजवर असलेले सर्वच मान्यवर, सर्व पत्रकार मित्र, सर्व वारकरी, सर्व टाळकरी, सर्व माळकरी आणि सर्व कीर्तनकार, खरं तर आपण या ठिकाणी आज आदरणीय आपल्या खेड लोक मतदारसंघाचे खासदार, आपण त्यांना नेहमी संसदेमध्ये बघतोय की ज्या टायमाला संसदेमध्ये अधिवेशन चालतं, प्रश्न मांडले जातात, त्या टायमाला खरं तर खासदार साहेबांचा आपण ते बघतो. काही लोक खासदार साहेबांनी इकडे यायलाच पाहिजे असं काय नाही. त्या ठिकाणी मोठी मोठी कामं खरं तर खासदार साहेबांच्या माध्यमातून या शिरूर लोक मतदारसंघामध्ये पार पडलेले आहेत. आणि म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे, माझ्या माहितीप्रमाणे वारकरी प्रत्येक ठिकाणी दिंडी असेल, कुठलाही कार्यक्रम, प्रवचन असेल, प्रत्येक ठिकाणी वारकरी मंडळींना वेळ द्यावा लागतो. आणि त्यामध्ये धावपळीच्या जीवनामध्ये कधी ना कधी काही वाईट दुर्घटना घडल्यानंतर तो निर्णय कोणी घेतला असेल तर माझ्या माहितीप्रमाणे या जिल्ह्यामध्ये नव्हे तर मतदारसंघामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये आदरणीय अमोलजी कोल्हे साहेबांनी हा निर्णय घेतला, म्हणून मी त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी मगाशीच धन्यवाद दिलेला आहे. आणि म्हणून कोल्हे साहेब एक संसदीय पट्टू आहे आणि त्यांचं काम अत्यंत कागदावर आहे. म्हणून ते जरी आपल्याला एक ग्राउंड लेवलला आपण काही लोक म्हणतात ग्राउंड लेवलला दिसत, परंतु कोल्हे साहेबांचं काम हे केंद्र लेवलला एक चांगल्या प्रकारचं काम त्यांनी खरं खऱ्या अर्थाने 5 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि आता हा जो निर्णय घेतलेला आहे सर्व वारकरी मंडळांच्या संदर्भामध्ये अत्यंत चांगला निर्णय आहे पत्रकार मित्रांनो. आणि म्हणून त्या ठिकाणी वारकऱ्यांची कोणी दाद घेत नाही म्हणून एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतल्याबद्दल मी खरं तर सर्व सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून कोल्हे साहेबांना त्यांच्या पुढील भविष्य, पुढील आयुष्यात राजकीय त्यांचं खरं तर त्यांनी भरारी घ्यावी आणि या जुन्नर तालुक्याचं खरं शिवाजी महाराजांचे ते खरं तर हे आहेत, राखणदार आहेत असं म्हटलं तरी काय अवघड ठरणार नाही. आणि म्हणून आपण कोल्हे साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम होतोय. आणि वारकरी मंडळीमध्ये काय नाही, वारकऱ्यांमध्ये जी ताकद आहे ती कुणामध्ये नाही. आज वारकरी काय करू शकत नाही आणि म्हणून त्यांच्यामध्ये शांती आहे, त्यांच्यामध्ये विचार आहे, ते विचार घेऊन पुढे जायचे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं खासदार साहेबांनी हा निर्णय घेतला आणि एक चांगल्या प्रकारचं शिबिराचं आयोजन या ठिकाणी मी बोलता बोलता म्हणले, मी संपूर्ण शिरूर लोक मतदारसंघामध्ये म्हणले अध्यक्ष आम्ही हा कार्यक्रम म्हणणे घेतलेला आहे, नुसता जुन्नरलाच नाही. आणि म्हणून त्या शिरूर लोक मतदारसंघामध्ये हा एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम खासदारांनी घेतल्यामुळं सर्व वारकरी मंडळी आज सर्व खुशी खुशी आहेत, सर्वांच्या चेहऱ्यावरती एक हसरा चेहरा म्हणून त्या ठिकाणी आज खासदार साहेब त्यांच्या भाषणात सांगतील. म्हणून मी अधिक काय या ठिकाणी बोलत नाही, परंतु निश्चितपणे खासदार साहेबांना मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.